यांच्या आराधनेला संकटांचा परिहार झालेला पाहायला सापडतो. काही का होईना पण सन्मार्गावर चालण्याकरता लोक प्रभू दत्तात्रयांच्या कृपेचा आश्रय घेत आहेत. कलियुगामध्ये हा वरदान प्राप्त करून अत्री ऋषींच्या ठिकाणी देव प्रगट झाले. प्रगट झाल्यानंतर पुढे हा वंश या ठिकाणी सांगितला. वंश सांगत असतानाच दक्ष प्रजापतींची कन्या आणि त्या कन्येपैकी एक कन्या भगवान आशुतोष परमात्मा भगवान शिवांना देण्यात आली होती. पण मात्र अत्यंत संक्षेपाने याचा विचार आला आणि विदुरांनी मैत्र्यांना विचारलं, महाराज पुढे काय झालं? भगवान परमात्माला ही कन्या देण्यात आली, देवाचं आणि सासऱ्याचं भांडण झालं आणि दोघांमध्ये वैर निर्माण झालं. विदुरांनी विचारलं, असं कसं होऊ शकतं? दक्ष प्रजापतींचं आपल्या कन्येवर प्रेम आहे, मग जावयामध्ये आणि सासऱ्यामध्ये वाद झाला, भांडण कशा करता झालं? कस्तम चराचर गुरुम निर्वैरम शांत विग्रहम. भगवान शिव अतिशय शांत आहेत. भगवान परमात्मा कोणाच्या आधे नाही, कोणाच्या मध्ये नाही येत. आणि मग भगवंताचं वैर कसं काय झालं? मैत्र्यांनी कथा सांगितली. दक्ष प्रजापती संपूर्ण ब्रह्मांडाचे अध्यक्ष आहेत, म्हणजे राष्ट्रपती आहेत आजच्या भाषेमध्ये. आणि त्यांची राष्ट्रपतीपदी पुन्हा नियुक्ती झाली. त्यावेळेला सभेमध्ये ते आले. आल्यानंतर प्रत्येकाने त्यांना उभं राहून अभिवादन केलं. फक्त ब्रह्मदेव आणि भगवान शिव बसलेले आहेत. या दक्षांनी पाहिलं, ब्रह्मदेव आपले बाप आहेत म्हणून बसले आहेत, पण आपले जावई मात्र उठून आपल्याला नमस्कार करत नाही. जावई पुत्र रूपामध्ये पाहिला जातो. जावयाला सासऱ्याचा उत्तराधिकारी समजल्या जातं. असं असताना जावयाला उठून उभं राहू नये. अतिशय राग आला आणि राग येऊन सभेमध्ये जाहीर केलं की आजपासून भगवान शिवांना आहुती देण्यात येणार नाही, त्यांचं कुणी स्मरण करणार नाही. म्हणून या ठिकाणी वादविवाद सुरू झाले. अतिशय बोल लावले. दक्ष आपल्या पदानं, अभिमानानं, अहंकारानं हे कृत्य करतोय. भोलेनाथ मात्र शांत बसलेले, काही घेणं देणं नाही त्यांना. दक्ष बोलतोय पण भोलेनाथ आपल्या आनंदामध्ये रममाण झालेले आहेत. काय करतात भगवान शिव? भगवान शिव निरंतर प्रभू रामचंद्रांच्या नामस्मरणामध्ये गुंतलेले आहेत. सदा सर्व काळ भगवंताचं निरंतर स्मरण करतायत. भोलेनाथांचा आवडता मंत्र आहे राम नाम, आणि त्या राम नामाच्या भजनामध्ये, ध्यानामध्ये भोलेनाथ बसलेले आहेत.
भजन करी महादेव ओ, भजन करी महादेव ओ, भजन करी महादेवा, भजन करी महादेवा. महादेव भजन करी महादेव, ओ भजन करी महादेव. ओ भजन करी महादेवा, भजन करी महादेवा. ओ राम पूजे सदा शिव सदा शिव, राम पूजे सदा शिव. श्रीराम जय राम जय जय राम,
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 श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम.